सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्व भक्तांचा, स्वामी भक्तांचा, गुरु भक्तांचा आवडता दिवस आहे तो म्हणजे दत्त जयंती. सर्वात मोठा सण उत्सव असेल तर ती आहे दत्त जयंती. आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे, सव्वीस डिसेंबर दोन हजार तेवीस मंगळवारी दत्त जयंती आलेली आहे. आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे, दत्त जयंतीपर्यंत एकवीस दिवसांची, अकरा दिवसांची, सात दिवसांची, पाच दिवसांची आपण आठवणीने आवडीने सेवा करत असतो. तर एकवीस दिवसांची, अकरा दिवसांची सेवा करण्याची तुमची राहून गेलेली असेल काही कारणास्तव, तर ही वीस डिसेंबर ते सव्वीस डिसेंबर आठवणीने न चुकता सर्वांनी स्वामींची, दत्तगुरू महाराजांची नक्की सेवा करा. गुरूंचं पाठबळ हवं असेल तर वीस डिसेंबर आणि सव्वीस डिसेंबरपर्यंत ह्या सात दिवसात ही सेवा अजिबात चुकवू नका. सर्व भक्तांसाठी पर्वणीच म्हणावी लागेल हे सात दिवस म्हणजे. आपल्याला महाराजांची सेवा करायची आहे, दत्तगुरू महाराजांची सेवा करायची आहे. जी व्यक्ती सात दिवस ही सेवा करते, महाराज त्यांना भरभरून देतात, सोनेरी अनुभव दिल्याशिवाय राहत नाही. खूप खूप प्रभावी आणि छान सेवा आहे. सर्व महिला, दादा, जे माझे दादा असतील, महिला असतील, माझ्या मैत्रिणी, यांनी ही सेवा चुकवू नका. कितीही अवघड अशक्य इच्छा असेल, नोकरी लागत नाही, लग्नात काही प्रॉब्लेम येत असतील तुमच्या लेकराबाळांच्या, आर्थिक अडचणी असतील तुमच्या घरात, काही कारणाने व्यवस्थित चालू नसेल, यश मिळत नसेल, मुलांची काळजी असेल, आई असते, मुलं बाहेरगावी जरी शिकायला गेले तरी ती रात्रंदिवस त्या लेकरांचं आठ म्हणजे तिला इतकी काळजी असते लेकरांची, तर काळजी करू नका. स्वामींवर सगळं सोडा, फक्त स्वामींची ही सेवा करत जा. तुमच्या लेकरांवर कधीही संकट येणार नाही. प्रत्येक आईने ही सेवा ही सात दिवस तरी नक्की करा, ही स्वामींची सेवा, दत्तगुरू महाराजांची सेवा. तर तुम्हाला काय सेवा करायची आहे? आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा करायची आहे. स्वामी दत्त अवतार आहे, तर स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ असा आहे, आपल्या आयुष्याला वळण देतो, सोनं करतो आपल्या आयुष्याचं. सगळं संपलेलं आहे, जीवनात काहीच उरलेलं नाही असं जेव्हा वाटतं तेव्हा स्वामी चरित्र सारामृत हातात घ्या. सगळं काही चांगलंच करतील स्वामी. आयुष्य अवघड असेल तर सुरळीत करतील स्वामी. ज्यांच्या पाठीशी गुरुबळ मजबूत असतं त्या व्यक्तीला जीवनात कसलीच अडचण राहत नाही. तिच्या त्या व्यक्तीच्या कुटुंबाला सुद्धा कशाची भीती उरत नाही. घरात एका जरी व्यक्तीने श्री स्वामी चरित्र सारामृताचं पठण केलं तर ह्या सात दिवसात आपल्याला, तुम्हाला जमलंच तर एक मांडी एकवीस अध्याय रोज एक पाठ करायचा आहे. म्हणजे तुमचे सात दिवसात वीस डिसेंबर ते सव्वीस डिसेंबर तुमचे सात पारायण, साठ सात पाठ पूर्ण होऊन जातील. आता काही कारणाने अजिबातच वेळ नाही, मग काय करायचा? तर आपल्याला रोज तुम्ही तीन अध्याय जरी वाचले तर सात दिवसात तुमचं एक पारायण एक पारायण तरी आपल्याला करायचंच आहे. न चुकता तुम्ही अगदी किती वेळ लागणार आहे, दहा ते पंधरा मिनिटात तुमचे तीन पाठ तीन अध्याय होऊन जातील. असे एकवीस अध्याय आहे श्री स्वामी चरित्र सारामृतात पोथीमध्ये. तर रोज तुम्ही तीन अध्याय पठण करा आणि सात दिवसात तुमचं एक पारायण म्हणजे एक पाठ पूर्ण होऊन जाईल. ही तरी साधी सोपी आपल्याला सेवा करायची आहेच. तर तुम्हाला जमलंच तर मी म्हणेन सात दिवसात सात पारायण अवश्य करा. ज्यांना जमेल ना त्यांनी नक्की ही सात दिवसाची सेवा अजिबात चुकवू नका. माझे दादा असतील, ताई असतील, एक मांडी किती वेळ लागतो आपल्याला, एक ते दीड तासात तुमचं एकवीस अध्याय इतके लहान लहान आणि इतके सुंदर मोहक अध्याय आहे श्री स्वामी चरित्र सारामृताचे. स्वामींचा आत्मा आहे ही सेवा, म्हणजे नक्की ही सेवा करायची आहे आपल्याला. ज्यांना अजिबात वेळ नाही, ऑफिसला जातात, लहान लेकरं आहे पाठीशी, घरात खूप लोक आहे, वाचायला सुद्धा एवढीशी वेळ नसतो, तर त्यांनी एक तरी पाठ आपल्याला एक पारायण तरी ह्या सात दिवसात अवश्य करायचा आहे. वर्षातली ही शेवट म्हणजे ह्या वर्षात ही शेवटची सेवा म्हटली तरीही चालेल. आपण तर नेहमीच सेवा करतोच, पण ही सात दिवसांची सेवा दत्त जयंतीपर्यंत ही सेवा आपल्याला सात दिवसांची करायचीच आहे. खरं तर एकवीस दिवसांची, अकरा दिवसांची संकल्पयुक्त सेवा करायची असते. आता ती वेळ गेली, सम समजा नाही जमलं तुम्हाला एकवीस दिवस, अकरा दिवस, तर हे सात दिवस तरी अजिबात ही सेवा चुकवू नका. एक पाठ तरी आपल्याला श्री स्वामी चरित्राचा एक तरी आपल्याला पाठ करायचाच आहे. तुम्हाला जमलं तर सात दिवसात सात पारायण करा. मनापासून संकल्प करा. तुमची जेवढी इच्छा असेल तुम्ही सात दिवस मी एवढी एवढी सेवा करणार आहे, माझी सेवा निर्विघ्नपणे पार होऊ द्या, सेवेत चूक भूल क्षमा करा. संकल्पयुक्त जरी तुम्ही स्वामींची सेवा केली तरी तुमचे सर्व प्रश्न मार्गी लागणार आहे. त्याचबरोबर रोज सात दिवस अकरा वेळा तारक मंत्राची सेवा करा. त्या त्याचबरोबर तुम्हाला अकरा माळी रोज जप करायचा आहे. तुम्हापैकी कुणाकुणाला ह्या तीनही सेवा करणे शक्य नसेल, लहान लेकरं असतील पाठीमागे, काही कारणास्तव नसेल जमत, तर मग काय करायचं? स्वामींना संकल्प करतानाच बोलून घ्या की स्वामी मी स्वामी चरित्र सारामृताची सेवा करणार आहे सात दिवस, मी तारक मंत्राची सेवा करणार आहे सात दिवस, मी अकरा माळी रोज जप करण्याची सेवा करणार आहे. तुम्हाला जी सेवा जमत असेल ह्या सात दिवसात ती सेवेचा संकल्प आपण करायचा आहे.
तुम्ही घरी सुद्धा संकल्प करू शकता. हातात पाणी घेऊन, अक्षता घेऊन तो संकल्प करू शकता. तुम्हाला मंदिरात जाऊन करायचा असेल तर एक नारळ आणि खडी साखर महाराजांसमोर ठेवा आणि संकल्प करा. तुमच्या मनातील इच्छा, अडचणी महाराजांना बोलून घ्या. मला ही सेवा करायची आहे बोलून घ्या. आणि तुम्ही जी सेवा करणार आहात, बोलायची तर खरं काही गरज नसते, महाराज सगळं काही जाणतात. तुम्ही आदल्या दिवशी जरी महाराजांच्या मंदिरात नारळ आणि खडीसाखर ठेवून आला तरीही चालेल आणि घरी पण संकल्प केला तरीही चालेल. आता कुणाकुणाला संकल्प न करताच जर सेवा करायची असेल तीही करू शकता. सात दिवस तुम्हाला जेवढी जमेल, अगदी पाच मिनिटं जरी तुम्हाला मंत्र जप जपत जपायचा असेल तेवढी सुद्धा सेवा तुम्ही करू शकता. आयुष्याचं सोनं होईल. महाराजांना आठवण करणं, हृदयापासून आठवण करणं हीच खरी म मोलाची सेवा असते. मी तर म्हणेल तुम्ही ही सेवा सुद्धा करू शकता. अगदी अगदी तुम्ही बाहेर गावाला राहता, तुम्हाला अगदीच काहीच वेळ नसतो, तुम्ही प्रवासात सुद्धा मंत्र जपत राहिला ती सुद्धा महाराज सेवा कबूल करतात. जेवढी जमेल तेवढी सेवा आठवणीने सात दिवस आपल्याला करायची आहे. तर तुमच्या सर्व इच्छा लगेच पूर्ण होतील. जीवनात कितीही मोठे अशक्य दुःख असेल त्यातून तुम्हाला स्वामी तारणार म्हणजे तारणारच. हजार टक्के सांगते. ज्यांना एवढी सेवा नाही जमत, अकरा माळी नाही जमत, अकरा वेळा तारक मंत्र नाही जमत, प्र रोज एक पाठ नाही जमत, त्यांनी किमान एक वेळा तरी तारक मंत्राचे पठण करा, एक माळ तरी स्वामींची जपा आणि रोज तीन अध्याय तुम्ही वाचले स्वामी चरित्र सारामृताते सार सारामृतातले तरीही चालेल. आता तुमच्या घरात जर एखादी आजारी व्यक्ती असेल, खूप घरात त्रास असेल, चिंता असेल तर काय करायचं आहे आपल्याला? ह्या सात दिवसात एक पेला भरून पाणी घ्या, त्यावर हात हा उजवा हात ठेवा, अकरा वेळा तारक मंत्र पठण करा आणि ते तारक मंत्राचे पाणी आपल्या मुलांना, पतीला, घरात कुणी आजारी व्यक्ती असेल सर्वांना तीर्थ स्वरूप प्यायला द्या. मुलांच्या, पतीच्या स्वभावात, पती जर तुमचे म्हणजे दारू वगैरे पित असतील त्या महिलांनी सुद्धा हा उपाय केला तर खूप प्रभावी ठरतो. मुलं अभ्यास करत नसतील, मुलं त्रास देत असतील, वेगळ्या मार्गाने जात असतील, काही ना काही घरात त्रास देतात मुलंसुद्धा काही वेळा, तर आईला खूप चिंता असते, त्यावेळी तुम्ही तारक मंत्राची ही सेवा करू शकता. ह्या सात दिवसात जर तुम्ही ही सेवा केली खूप प्रभावी ठरेल. हे तारक मंत्राचं पाणी सात दिवस न चुकता आपल्या मुलांना, घरात आजारी असतील कोणी, पतिदेवांना, सर्व सर्वांना तीर्थ स्वरूप द्यायचे आहे. खूप प्रभावी ठरेल, नक्की करा ही सेवा. आता तुम्हाला जमलंच तर सात दिवस आपल्याला सात पारायण करायचंच आहे. ही सेवा करताना, स्वामींची सेवा करताना ना नॉनव्हेज खाणं, मांसाहार करणं टाळायचं आहे. तारक मंत्राचे पाणी पिल्यास घरातील व्यक्तींना जर देत असाल त्यांनीसुद्धा नॉनव्हेज खाणं टाळावं लागेल, तरच तुम्ही तारक मंत्राचे पाणी द्या. ज्या दिवशी तुमच्या घरात मांसाहार होत असेल तर तुम्ही हा उपाय नाही केला तरी चालेल. मांसाहार ज्या घरात होतो तिथं तारक मंत्राचं पाणी नाही पिलं तुम्ही तरी चालेल. ज्या दिवशी तुमच्या घरात मांसाहार होत नाही त्या दिवशी तुम्ही ती सेवा करा. मी म्हणेल सात दिवस मांसाहार नाही केला तरीही चालेल. आता वीस ते सव्वीस डिसेंबर ह्या सात दिवसात आपल्याला गुरुचरित्रातील एकच अध्याय वाचायचा आहे. तुम्हाला फक्त एक अध्याय, दहा मिनटंसुद्धा तुम्हाला वेळ लागणार नाही. नशिबात नसेल ते सुद्धा स्वामी दत्तगुरू महाराज तुम्हाला मिळवून देतीलच. गुरुचरित्रातील तुम्हाला नववा अध्याय वाचायचा आहे. नववा अध्याय सोनं करेल तुमच्या जीवनाचं. नववा अध्याय वाचण्यासाठी रोज संपूर्ण गुरुचरित्राला हात लावू नका. हे नववा अध्याय लहानशी पोथी तुम्हाला कुठल्याही दुकानात मिळून जाईल. गुरुचरित्राच्या संपूर्ण ग्रंथाला एकदा जर आपण हातात घेतले, उघडले तर संपूर्ण पारायण करावे लागते. हा नियम लक्षात ठेवायचा आहे. तुम्ही म्हणाल लहानशी पोथी नाही, मग मी गुरुचरित्र उघडून घेतो आणि त्यातील एक अध्याय वाचून ठेवून देतो, सात दिवस मी असं करतो. असं करू नका. हा नियम आहे गुरुचरित्राचा की एकदा का तुम्ही हातात पोथी घेतली तर तुम्हाला सर्व पारायण पूर्ण करावंच लागतं. म्हणून आपल्याला ह्या वीस डिसेंबर ते सव्वीस डिसेंबर आपल्याला, तुम्हाला वेळ नाही म्हणून सांगते, तुम्हाला वेळ असेल तर मी म्हणेल सात दिवसात गुरुचरित्राचं संपूर्ण पारायण तुम्ही अवश्य अवश्य करा, मी तर म्हणेल. आता ज्यांना वेळ नाही त्यांच्यासाठी मी सांगत आहे की तुम्ही गुरुचरित्रातील नववा अध्याय ही लहानशी पोथी जरी तुम्ही सात दिवस वाचली तरी आयुष्याचं सोनं होणार आहे. हा अध्याय वाचायला, ही लहानशी पोथी वाचायला तुम्हाला अजिबात वेळ लागणार नाही. ही लहानशी पोथी तुम्हाला पूजा भांडारमधून मिळून जाईल. कुठल्याही दुकानात तुम्हाला पूजा भांडार साहित्य दुकानात मिळून जाईल. बाकी काही नियम नाही पाळले तुम्ही तरीही चालेल, पण गुरुचरित्र हातात घेतलं की संपूर्ण पारायण करावं लागतं. हा एक नियम अवश्य पाळायचा आहे. म्हणून तुम्ही एक लहानशी पोथी आधीच आणून ठेवा आणि त्यातील हा एक नववा अध्याय वाचायचा आहे.
रोज जेव्हा वेळ मिळेल तेव्हा नवव्या अध्यायाचं वाचन करा. तुम्ही एक दिवस सकाळी केलं, एक दिवस संध्याकाळी केलं तरीही चालेल, पण अवश्य आठवणीने करा. फक्त बारा दुपारी बारा ते साडेबारा या वा वेळेत वाचू नका. मधु माधुकरीची वेळ असते दत्तगुरू महाराजांची, सर्वांनाच माहीत आहे. अर्धा तास ही सेवा करू नका. नवव्या अध्यायाचं पठण करताना मांसाहार करू नये. ज्या दिवशी तुम्ही मांसाहार करत असाल त्या दिवशी हा अध्याय वाचू नये. मासिक धर्म असेल चार दिवस हा अध्याय वाचू नये, त्यानंतर तुम्ही पुन्हा वाचू शकतात. तर वीस डिसेंबर ते सव्वीस डिसेंबर सात दिवसात आपल्याला गुरुचरित्रातील ही ही छोटीशी आपल्याला सेवा करायची आहे. नववा अध्याय वाचायचा आहे. शंभर शंभर पटीने तुम्हाला फळ देऊन जाईल ही सेवा. नक्की करा, सर्वांनी करा. मी तर म्हणेल हे सात दिवस तुम्ही मांसाहार घरात नाही केला काही बिघडत नाही. सात दिवस ही सेवा करा, स्वामींची करा, दत्तगुरू महाराजांची करा. स्वामींच्या सात दिवसात तुमचे सात पारायण झाले तर अतिशय उत्तम. नाही जमलं किमान रोज तीन अध्याय तर तुम्ही वाचू शकता. सात दिवसात एक पारायण पूर्ण करा. गुरुचरित्रातील तुम्हाला नववा अध्याय वाचायचा आहे. तुम्हाला जमलं तर चौदावा सुद्धा अध्याय तुम्ही, इतका सुंदर अध्याय तो सुद्धा वाचू शकता. अठरावा अध्याय वाचू शकता. ज्यांच्या लग्नाकार्यात अडचणी येत आहे, ज्यांना मुलबाळ होत नसेल त्यांनी चौदावा चौदावा अध्याय वाचा, अठरावा अध्याय वाचा, नववा अध्याय वाचा. आणि ज्यांना वेळ असेल मी म्हण.